नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आजच्या कर्जमाफी, पीक विमा, हवामान संदर्भातील महत्त्वाचे अपडेट्स. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी सुरू असलेली सात बारा कोरा ही पदयात्रा पाच जुलै रोजी सुरू झाली असून चौदा जुलै रोजी यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथे समारोप होणार आहे. आज या पदयात्रेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर यांनी पाठिंबा दर्शवला असून मनसे कार्यकर्तेही या आंदोलनात सहभागी झाले आहेत. शासनाने विमा भरपाईचे चार ट्रिगर पुन्हा लागू करावे अशी मागणी आमदार रोहित पवार आणि राजेश विटेकर यांनी अधिवेशनादरम्यान केली. मात्र पीक विमा योजनेतील बदलामुळे राज्याचे आता चार हजार पाचशे ते पाच हजार कोटी रुपये वाचणार असून शेतीमध्ये वर्षाला पाच हजार कोटींची भांडवली गुंतवणूक करण्यासाठी पीक विमा योजनेचे ट्रिगर काढले आहे. हे ट्रिगर पुन्हा लागू केले जाणार नाहीत असे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागली असून त्याचा थेट फायदा जायकवाडी धरणाला झालाय. जायकवाडी धरणात बुधवारपासून गोदावरीतून सत्तावन्न हजार क्युसेकहून अधिक पाण्याची आवक होत असून धरणाचा साठा आता सहासष्ट टक्क्यांवर पोहोचलाय. हवामान खात्याने आज विदर्भात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली असून काही ठिकाणी वादळी वारेही वाहतील. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर येथे हलका ते मध्यम पाऊस तर येलो अलर्ट ही जाहीर करण्यात आलाय. मराठवाड्यामध्ये हलका पाऊस तर पुढील बहात्तर तासात मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे आणि नाशिकमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात.